मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, नवीन चेहरा आहे. आज बघूया कुठला आहे, कारण आज चांगल्या रीतीने वासरू पाहिलेला आहे. आज अं, भरपूर स्पीड लागलेला गाडीला त्याच्या. कुठल्या गावचं शेट वासरू आहे?
नमस्कार. तसं बघायला गेलं तर वासरू फलटण तालुक्यातलं डवळगावचं आमचे मित्र संदीप पैलवान लोखंडे यांनी तयार केलेलं वासरू आहे.
हम्म.
त्यांनी प्रेमापोटी आम्हाला दिले.
हम्म.
इथून पुढं वासराचं मुळशीचं जरी आमचं नाव लागलं तरी पैलवानांचं नाव कायम लागणार आहे त्याला. आणि ओपनच्या मैदानात दुसरं वासरू पळून आज म्हणजे अं, याला राहिले परत. ओपन
आता इकडं आज किती मैदान त्याचं घाटाव?
ओपन मध्ये पहिलंच मैदान पळवले आज.
हम्म.
ओपन मध्ये पहिलंच मैदान पळवलं. ह्याच्या आधी आदतच्या मैदानाला क्वार्टर फायनलला एक ठिकाणी राहिलं होतं आणि फायनलला एक ठिकाणी राहिलं होतं.
हा.
मुळशीमध्ये दुसरा नंबर केला. ते आपल्या गेल्या वेळेस मुलाखत दिली तो माणिक बैल आहे ना, त्याची आणि याची गाडी पळाली होती फायनलला, क्वार्टर ह्याला कोंडावळ्याला फायनलला मला वाटतं तिसरा नंबर केला.
बरोबर. हम्म. हम्म. आता ज्या आशेनं तुम्ही इकडे येत असता, तेवढ्या लांबून येता गुलालासाठी, आणि आज अं, वासराने यश दिलेलं आहे. मागच्या मैदानात तुम्ही माणिकला घेऊन आला, अपयश भेटलं, पण या मैदानात तयारीने उतरला, चांगला पायरा केला जसा त्याला पाहिजेल असेल, आणि आज ती यश भेटलं जी तुम्ही तयारी केलेली की आम्हाला यश पाहिजेल आहे, आणि ती यश आज मिळवून दिलेलं आहे. तुम्ही पण प्रयत्न चांगले केले असतील.
साहेब चाललंय सगळं गुलालासाठी चाललंय. विजयाचा गुलाल हा गाडा मालकासाठी अतिशय महत्वाचा असतो. ऐक बाळा, ऐक बाळा काजू सर.
हम्म.
विजयाचा गुलाल हा गाडा मालकासाठी अतिशय म्हणजे जीवापेक्षा जास्त किंमत आहे साहेब त्याला.
हम्म.
तुमचं बक्षीस किती मिळतं, कितीचं मिळतं, काय मिळतं तुम्हाला बक्षिसात त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हम्म. हम्म.
पण विजयाचा गुलाल हा खूप महत्वाची गोष्ट असते. त्याच्यात समाधान आहे. जी काय धावपळ आहे, पळापळ आहे ती फक्त गुलालासाठी आणि त्याच्यात समाधान आहे.
हम्म.
त्या समाधानासाठी रात्रंदिवस पळायची तयारी असती.
हम्म.
आमचे बाकीचे बंधू असतील सगळे, ते आमच्या बाकीच्या बैलांवर मेहनत घेत असतात. डवळला गेल्यानंतर संदीप पैलवान स्वतः स्वतः माहित त्यांची इतकी कामाची धावपळ असते, त्यांचं व्यस्त शेड्यूल आहे सगळं. पण त्यातून पण बैलाला इतका जीव लावून म्हणजे ते पोटच्या पोरासारखं जीव लावून एकदम त्याची मेहनत घेत असतात, जीव लावत असतात, सांभाळणी चांगली आहे. त्यानंतर आमचे फलटण तालुक्याचे जे उपाध्यक्ष आहेत बैलगाडा संघटनेचे बापूराव लोखंडे, त्यांच्याही नियोजनात आम्हाला खूप मदत असती. आज आपल्याबरोबर देवा पळाला गुरसाळ्याचा सत्याहत्तर सत्याहत्तर देवाबाई म्हणून, तो तो बैल सारखा गुलालात आहेच आहे. आमचे मित्र आहेत गुले म्हणून, ते विकास गुले दादांनी नियोजन केलं होतं. त्याच्यानंतर आमचे चेतन दादा कारंडे ते गाडी त्याची कायम देवाची तेच आणतात.
हम्म.
आणि आज नशीब आमचं असं की सुट्टीला आमची बाकीची घरची तर गँग सगळी होतीच होती, पण गाडीची सुट्टी करायला दोन हिंदकेसरी ड्रायव्हर होते, दादा ड्रायव्हर ढवळकर आणि रंगा ड्रायव्हर सुरवडीकर, म्हणजे अशी आमची फॅमिली मेंबर असल्यासारखी मंडळी आहे ती. पण लय सहकार्य, म्हणजे कुठलाही मान अपमान न बाळगता फक्त आपली गाडी आहे म्हणून, म्हणजे दोन्ही ड्रायव्हर नामांकित ड्रायव्हर आहेत, नावाजलेले आहेत, त्यांना कायम यश आहे, दोन्ही हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, पण गाडीची सुट्टी करायला आपुलकीने प्रेमापोटी उभे राहतात, एवढी त्यांची आपुलकी म्हणजे आम्हाला खऱ्या गोष्टीचं कुठेतरी मनापासून समाधानाबरोबर भरून पण येतं की बाबा लोक एवढे प्रेम करतात.
आता ही एफ दिसते ती, हे एफ साठी भरपूर लोक कष्ट करते ते.
सगळे त्यासाठीच चालले ना, सगळे त्यासाठीच चालले ना.
हा. हम्म.
आता सीझनचा गुलाल चालू झाला, म्हणजे आपलं एक दुसरे एक शिंगी वासरू आहे. परवा दिवशी बुरकवडीच्या मैदानावर ह्याचं बिनजोडचं मैदान होतं, वासरू चार महिन्यापूर्वी शिंग मोडलं होतं त्याचं एक, त्याच्या डोक्याला सूज आली होती. त्या आजारपणातून म्हणजे जीवाचा संघर्ष करून, मेंदूच्या जवळ सूज होती, जीवाचा संघर्ष करून आजारपणातून उठल्यानंतर आम्ही एक दोन तीन फेरे दिले आणि पहिल्यांदाच बाहेर काढले. पब्लिकने पळून त्याने परवा दिवशी चांगली बिनजोड केली, म्हणजे जवळजवळ दीड एक टांग्याच्या अंतराने बिनजोड केली पहिल्यांदाच बाहेर काढल्यानंतर. पण त्यानंतर आता हा गुलाल म्हणजे आता चालू झाले शेट, सीझनची सुरुवात चांगली झाली, आम्ही सगळे समाधानी आहे.
मित्रांनो सहकाऱ्यांचा दोन शब्द घेऊया. आता त्या दिवशी अपयश बघितलेलं, आज यश बघितलंय.
आज भेटलं यश, एक एक नंबर पायरा वगैरे पण चांगला जुळून आलता आमचा, सगळं झालतं, त्यामुळं आनंद.
हा हा.
आम्ही यात्रेने म्हणलो होतो आज गाडी राहणार शंभर टक्के.
हम्म.
हां.
काय सांगचाल आज?
काय नाही, चांगला झाला, गुलाल भेटला नशिबाने, त्यातच आनंद आहे.
हम्म. हम्म.
नंबरचं काय नव्हतं.
हम्म. मित्रांनो बघा, गुलाल अं, भेटलेला आहे त्यांना आणि गुलालात अं, सगळ्यांचं दोन शब्द घेतले पाहिजेत, पहिलवान असतेली. कारण काय होतं पहिलवान आता कष्ट भरपूर घेतात, सगळी टीम कष्ट घेते तेव्हा हे गुलाल भेटतोय.
बरोबर आहे की. कसं होतं, बैल पळतोय पण बैलांचं नियोजन झाल्यानंतर मोठे बैलवाले लगेच अंगाला लागून घेत नाहीत.
हम्म.
पण ज्यावेळेस ब- आज ब- बैलाचा पहिला चा चांगला बैल मिळाला, आपण पहिल्याच मैदानात राहिलो, ते बी ओपनच्या खोंडाने आता दात लावलाय, दुसरा खोंड आता, आणि पहिलंच ओपनचं मैदान आपण खेळलो तर पहिल्याच मैदानात राहिलो.
हम्म.
म्हणजे कसं कष्टाला फळ आहे, फक्त पायऱ्यांचा जरा प्रॉब्लेम होतो.
हम्म.
पण पायरा ज्यावेळेस याला पायरा असेल त्यावेळेस बैल राहणार का तर राहणार, शंभर टक्के राहणार आणि दोन्ही खांदी पळतो.
आजपर्यंत बिना गटाचा तर कधी घरी आलेलं नाही वासरू, कधीच नाही. म्हणजे चांगल्या चांगल्या म्हणजे मुंबईच्या बिनजोडला पळणाऱ्या चांगल्या बैलांबरोबर असेल, आपले ओपनला नंबर केलेल्या बैलांबरोबर असेल, इतर चांगले चांगले म्हणजे बिल्ला बरोबर पळाला, माग माणिक बरोबर पळाला, अजून चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळाला. काय मग आजही देवा म्हणजे काय तसा हलका बैल नाही, देवा म्हणजे हिंदकेसरी बैल आहे आणि दर चार दोन दिवसांनी आठ दहा दिवसांनी गुलालातला असणारा बैल आहे. वासरू त्याच्याबरोबर पण चांगलं पळालं. चेतन ड्रायव्हर स्वतः खुश होते, ते म्हणले मी वैयक्तिक लक्ष देणार आहे वासराला आता इथून पुढे, म्हणजे एवढे समाधानी होते ते पण गाडी आणून.
हम्म.
मग आता त्याची मुलाखत बघितल्या वासराला पण पैर येणार आहे शंभर टक्के, कारण आज पळ बऱ्याच जणांनी बघितलं असेल, लाईव्हला बघितलं असेल किंवा मैदानात. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर गेल्या मुलाखतीत बंधूचा पण दिलेला आहे. आमचं सागर वेगळे पण कॉन्टॅक्ट आपलं म- हे करतो, नियोजन करतो. आमचा करण आमले पण नियोजन करतो, बंधू आहे. फलटण भागात असेल तर संदीप पैलवान स्वतः मालक आहे, ते पण करतात आणि अं, उपाध्यक्ष बापूराव लोखंडे पण नियोजन करतात, सनीकरचे पण नियोजन करतात पैलवान आणि अं, विजूभाऊ मदने पण नियोजन करतात. पण माझा एक सा नंबर असावा म्हणून देऊन ठेवतो, सत्याहत्तर दोन हजार चार पंचेचाळीस पंचेचाळीस आशुतोष आमले.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
सत्याहत्तर दोन हजार चार पंचेचाळीस पंचेचाळीस आशुतोष आमले. आणि अं, पैरे भेटण्याचं वगैरे सांगतो तुमचं, म्हणजे आम्हाला जे गेल्या वेळेला दोन मुलाखती ज्या आपल्या झाल्या त्याच्यानंतर आम्हाला इतकं सहकार्य झालं शेठ, तुमच्या चॅनलचं मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला खरंच हात जोडून धन्यवाद. म- म्हणजे आम्हाला कमीत कमी पंचवीस एक फोन येऊन गेले शेठ एका मुलाखतीनंतर, दुसऱ्या मुलाखतीनंतर पण पाच पंचवीस फोन येऊन गेले, बंधूला आले होते. खरं म्हणजे तुमच्या चॅनलचा आम्हाला बैलगाडा मालकांना खूप म्हणजे अं, पायरा मिळतो नाही मिळतो पुढचा विषय आला, पण स्वतःहून जिथं फोन येतात ना कुठंतरी एक पुढं लढण्याचं समाधान तुमच्या चॅनलमुळे आम्हाला मिळाले. तुमचं मनापासून धन्यवाद शेठ.
आता कसा पायरा पाहिजे आहे? कारण पायरा पाहिजे, फोन येतील, पण तुम्हाला कसा पायरा पाहिजे की या असा जर असला बैल किंवा वासरू तर शंभर टक्के पायरा जुळून येईल.
तुम्ही आजच्या किकलीच्या मैदानातला तेहतीसावा गट बघू शकता, सात नंबरची सेमी बघू शकता.
हा. हम्म.
आम्हाला आज अतिशय चांगला बैल मिळाला, पण वासरू कुठल्याही पद्धतीने कमी पडलेलं नाही. गाडी चांगली पळाली ते बघून तुम्ही बघू शकता. बैलाला पुरणारा बैल असला ना तर गुलाल कुठं जात नाही शेठ, अशा पद्धतीचा बैल असावा. आमची बाकीचं काहीच बाजू नाही. आणि शक्यतो कसं होतं, अं, वासरू आहे वयाने कमी असल्यामुळं आम्ही थोडीशी अपेक्षा कडाची करणार की बाबा कडेने पळणारा बैल जर मिळाला तर आम्हाला बरं वाटत, पण अगदीच काय नाही वाटलं तर आम्हाला म्हणजे नशिबाने आजपर्यंत त्याच्या म्हणजे पहिल्यांदाच आज आम्ही कडेने पळालोय क्वार्टर फायनलला, पण अं, त्याच्या नशिबाने आजपर्यंत आम्हाला गटाला किंवा सेमीला कधीच कडे आले नाही शेट. कमीत कमी दुसरा किंवा तिसरा आणि तशा ह्याच्यात बाहेरून वासरू पळतंय. आम्हाला फक्त पब्लिकने जोडण्या झोपण्याची कधी संधी नाही मिळाली, पण शक्यतो आम्ही अपेक्षा अशी ठेवतो की बाबा म पब्लिकचा जर बैल मिळाला तर वासरू आतून गाडी वाढायला शेट कमीच नाही पडत. आडीनडीला वासरू पब्लिकने पळतंय तर शंभर टक्के पळतंय.
मित्रांनो, त्याचं नाव आपण घेतलं नाही, त्याचं नाव एकदा सांगा.
तुम्ही सांगा बैल.
काजवा काजवा.
मित्रांनो, काजवा वासराचं नाव आहे आणि शंभर टक्के पायरा करा, कारण वासराचा पळ चांगला तुम्ही त्यांनी सांगितलेलं आहे. चिखलीच्या मैदानात कितव्या गटात पाहायला आहे तुम्ही बघू शकता. आणि कोणाचा नंबर सांगायचा आहे का
सांग बाई, सांगा.
मित्रांनो? त्यांचा नंबर घेऊया, कारण त्यांचंही कॉन्टॅक्ट असतं. सांगा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी चारशे पंचवीस सातशे बावीस, सागर बेगडे.
हम्म. आता मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया की त्यांना मुलाखत झाल्यानंतर पैरे मिळतील आणि कायम जसा आज गुलाल भेटला तसाच गुलाल भेटेल. धन्यवाद.